महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे mukhymantri Majhi bahin ladki योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे जे प्रश्न मला आता आलेले आहेत ते असे आहेत की ताई आता सध्या आपल्याला योजनेच्या अंतर्गत ई केवायसी करायची आहे, पण जर आमच्या कुटुंबामध्ये कोणी आपल्या गव्हर्नमेंटच्या सर्व्हिस म्हणजे गव्हर्नमेंटची नोकरी करत असेल किंवा गव्हर्नमेंटच्या पेन्शनचा लाभ घेत असेल तर आमचा फॉर्म अपात्र होणार आहे का? तर हो. तर आता त्याचे मेन कारण कुठले कुठले आहेत जे तुमचे फॉर्म अपात्र होण्याचं कारण ठरू शकते ते आपण जाणून घेऊ. त्याच्यामध्ये असं आहे बघा, जर तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये काही छेडछाड केली असेल, म्हणजेच काय, जर तुम्ही तुमच्या आधार कार्डमध्ये वयामध्ये काही बदल केला असेल, खोटी माहिती दिली असेल तरी तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी नोकरीला असेल किंवा सरकारच्या पेन्शनचा लाभ घेत असेल, कुटुंबातलं सांगते मी, तरी तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे. तिसरा जो आहे, जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल, बरोबर, आणि जर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेताय तरी तुमचा फॉर्म आता ई केवायसी केल्यावर अपात्र होणार आहे. चौथं, जर तुमच्या कुटुंबामध्ये समजा दोन महिला विवाहित आहेत, तीन महिला विवाहित आहेत किंवा चार महिला विवाहित आहेत आणि तुम्ही सगळ्याच जणी या योजनेचा लाभ घेताय तरी तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे, कारण या योजनेच्या अंतर्गत एक अविवाहित आणि एक विवाहित असं दोन महिलांना लाभ मिळणार आहे. तीन महिना महिला दोन महिला विवाहित असतील तर मिळणार नाही, तर तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे, बरोबर. त्याच्यामध्ये पुढचं जे आहे, जर तुम्ही तुमच्या कुटुंबात कोणीही I T R भरत असेल, मी कुटुंबाचं सांगते बरं का, हे नियम सगळे कुटुंबाला लावलेले आहेत आपल्या, जर तुमच्या कुटुंबात कोणीही I T R भरत असेल तरी तुमचा फॉर्म हा अपात्र होणार आहे. त्याच्यामध्ये जे पुढचा मुद्दा आहे, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा सरकारचा लाभ घेत असाल, म्हणजे ह्या योजनेचे दीड हजार मिळतात तुम्हाला आणि असंच तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल दीड हजार रुपये, तरी तुमचा हा फॉर्म अपात्र होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, मी कुटुंबाचं सांगत आहे, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते जर तुमचं अडीच लाखाच्या वरती असेल तरी तुमचा फॉर्म हा अपात्र होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे मेन मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न असा आहे की फोर व्हीलर, मला एका ताईंचा असाही प्रश्न आला होता की ताई माझ्याकडे माझ्या मुलाच्या नावात फोर व्हीलर आहे तर माझा फॉर्म अपात्र होणार आहे का? तर हो, जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडेही नाव कोणाच्याही नावावर जर फोर व्हीलर असेल तर तुमचा हा फॉर्म अपात्र होणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही केवायसी केलात तरी तुम्ही अपात्र होणार आहात आणि केवायसी नाही केलात तरी तुम्ही अपात्र होणार आहात. त्यामुळं ज्याही महिलांनी आता केवायसी केलेली असेल आणि त्या जर महिला या योजनेच्या अंतर्गत निकषामध्ये बसणार नाहीत त्या सर्व महिलांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. मी निकषातच सांगत आहे बरं का, कारण हे निकष आपल्याला योजना जेव्हा आपली सुरू झाली जुलै महिन्यामध्ये त्यावेळेस आपल्याला तीन जुलै दोन हजार चोवीस ला हे निकष लावून दिलेले होते. तुम्ही ते निकष पाहू शकता. तसं त्या जी आर मध्ये नमूद केलेले आहेत मुद्दे की तुम्ही या योजनेच्या अंतर्गत कशा पात्र ठरू शकता आणि कशा अपात्र ठरू शकता. आता बऱ्याच महिला आहेत ज्या योजनेच्या पात्र नाहीत, म्हणजे त्या निकषामध्ये बसतच नाहीत, तरी त्यांनी फॉर्म भरला आणि आता त्यांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. कारण काही योजना जी आहे ते गोर गरीब गरजू निराधार विधवा घट घटस्फोटित किंवा मग ज्या कचरा वेचणाऱ्या आहेत, ज्या घरकाम करणाऱ्या आहेत, बरोबर, ज्यांना कुणाचाही आधार नाही किंवा एकल माता आहे, ज्या एकल आहेत, आपल्या मुलांचं पालन पोषण एकट्या राहून करत आहेत, अशा सर्व महिलांसाठी ही योजना आहे. त्यामुळं जर जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची काहीच आवश्यकता नाही, पण जर तुम्ही निकषामध्ये बसणार नाही तर तुमचे फॉर्म अपात्र होणार आहेत. हे तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत, मी माझ्या मनचं काहीही सांगितलं नाही आणि जे निकषामध्ये दिलेलं आहे मी तेच सांगितलेलं आहे. बाकी तुमचे अजून काहीही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता, तुमच्याच कमेंटवर मी उत्तरांचा व्हिडिओ शेअर करत आहे, बरोबर. आता ही जी माहिती होती ही तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती दिलेली आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य subscribe करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. शेअर का करा तर इतर महिलांना ही माहिती मिळणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.